नमस्कार मित्रांनो, तर आपण व्हिडिओ टाकला होता की बोकड विक्रीसाठी आहे बिटलचा. बघू शकता पालवा एक नंबर क्वालिटीचा पालवा हा आपण दिलेला आहे. कसा दिला, काय किमतीत दिला, आता बोलूया थोडंसं. नमस्कार मामू,
नमस्कार नमस्कार.
कसं काय मग?
बरं आहे.
बरं आहे.
हां, दिला ना.
दिला का? कसा झाला व्यवहार, हा कसा दिला?
व्यवहार का? व्यवहार झाला 27,500.
27,500 रुपयाला व्यवहार झालेला आहे. 500 रुपये माझ्याकडून बोनस, 27,000 रुपयातच ठेवा. 27,000मध्ये पालवा दिलेला आहे. दोन दात बच्चा आहे, बघू शकता कमराच्या वर हाईट चाललेली आहे. रोमन नोज वगैरे जबरदस्त आहे. बाकी मालक आहेत. नमस्कार काका, पटला बोकड?
नमस्कार. हो हो, पकडा.
व्हिडिओमध्ये जसा दिसला होता तसा आहे का?
हो हो, तसंच आहे.
आहे ना?
हो.
आता आपल्याकडे तुम्हाला शेळ्या घेऊन दिलेल्या आहे काही. शेळ्या कसं काय आता?
शेळ्या एकदम चांगल्या बऱ्या आहे.
आता किती शेळ्या आहे घरी?
शेळ्या आमच्याकडे 15-16 आहे.
15-16 शेळ्या आहे का? बोकड कसा बघितला होता तुम्ही, म्हणजे कसा मेळ लागला तुम्हाला?
आणि आम्हाला जसं बोकड पाहिजे ना, आम्हाला तसं बोकड भेटलेलं आहे.
हो ना?
हो.
आपल्या चॅनलचा काही फायदा?
आहे ना, चांगला फायदा आहे तुम्हाला.
हो हो. बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ टाकल्यानंतर काही मिनिटामध्ये यांचा कॉल आला होता की आपल्याला हा बोकड पाहिजे. तसा बोकडाचं म्हणजे मेन संगोपन, शेळीपालन वगैरे आपले काका आणि शुभम आहे. शुभम, बोकड वगैरे कसं काय वाटला?
एकच नंबर.
एकच नंबर आहे. व्हिडिओ पाहून बोकड आवडला तर व्हिडिओपेक्षा कसं काय वाटतं बोकड?
भारी वाटतंय.
भारी आहे ना मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये जर जाऊन तुम्ही बघितलं, बघू शकता मित्रांनो क्वालिटी बोकड. याच्यासाठी भरपूर कॉल आले होते, फक्त खास शुभमला द्यायचा होता. शुभम म्हणे मला बोकड पाहिजे रंधे भैया. बाकी बोकड जसा होता व्हिडिओमध्ये तसा आहे का?
तसंच.
अजून जबरदस्त बनणार तो. आत्ता शिकतं, दोन दात पालवा, आत्ता ताजे दात केले मित्रांनो. आणि थर्ड जनरेशनमध्ये आलेले पिल्लू आहे. अजून याची जनरेशन वाढत गेली तर पिल्लं आणखीन क्वालिटी येतील. बाकी मामू व्यवहार व्यवस्थित झाला एकदम?
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित, काय अडचण नाही.
काहीच नाही. अजून बकरं अवेलेबल होतील का आता दम्मा दम्माना?
होतील ना.
होतील ना?
हो.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरून तुम्हाला बरेचसे बोकड असे बघायला मिळतील. फक्त व्यवस्थित बोकडं बघून घ्या आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, वजन करण्याचा प्लॅन आहे. 50-55 किलो भरायला पाहिजे. 50 किलो तर आरामशीर. हे बघू शकता काटा, एका काट्याचे तर हेच गायब आहे, काट्याची काठी गायब आहे. एक आता आम्ही खास वजन करण्यासाठी आणला होता. रात्री आपला ह्यो मोजला, काय नाव त्याचं, शंकर किंवा सोन्या आपण ज्याला म्हणतो, आपला 51,000 बोकड 85 किलो भरला. आणला तेव्हा 1 क्विंटल प्लस होता, आता 85 किलो भरला. कारण वजन कमी केलं मित्रांनो, आपल्या शेळ्यांचं वजन मापून बोकडाचं वजन कमी केलं आपण, तर 85 किलो भरला आपला बोकड. ते काटा पुढे गेला हो 5 किलो बिंगलं काय
ते सेट करून द्या, गाडी द्या.
झाला ना झिरो.
चला बोकडाचं वजन करून दाखवतो तुम्हाला आता किती भरतो. 50 किलो तर भरायला पाहिजे आरामशीर. दोन ठिकाणी बांधा आरामशीर. हे बघू शकता मित्रांनो, झिरो करून घेतलेला आहे एकदम व्यवस्थित. चलो.
चला ए शेंडा धर.
सोडा हे यार, माझ्या पायावर बसला तो. नाही ना, मागचे पाय तसे
आला 50.
50 नाही 55 लोक चालला तरी पाय टेकले खाली तरी तरी 55 किलो भरला.
गेला 53 53. नाही आलं, दोन दोन पाय गुतेले. हा, पाय केली, काढून घ्या इथं.
पहा बरं, बरोबर अंदाज होता.
वाटत चपली त्याची
<laughs>
हा ना चराटात नसबंदी होत त्याची बकर लावा.
बघा मित्रांनो, आपण म्हणलो होतो 50 किलो भरायला पाहिजे, 55 किलोपर्यंत गेला बोकड.
हसायची इमोजी.
तरी पाय टेकिले बोकडानं, पण अंदाज आहे आपल्याला.
का बे बब्बर रड राहिला. ऐ, मालकाच मालक रड राहिला, मालका डोळे पुसताना.
हा मग आपला बोकड्या जादा भरला असता मग का हो?
हा
आपल्या बोकड्याची पाय टेकले होते, आपल्या बोकड्या जादा भरला 85 पेक्षा.
हा.
अय, याचा व्हिडिओ काढ.
85 भरला आपला.
मालक रडतोय बोकड जाताना. मालकाला खूप दुःख आलंय. आता आम्ही घेऊन चाललोय. रड नको, सारखाच आम्ही समोर
पहा मित्रांनो, सौदा जमून देणार आहे प्युअर दलाल.
झाला.
<laughs>
गाई यांच्यामुळं मला एक रुपयाचा फायदा नाही आला. फक्त हे रंधे भाई आणि मावशीच्या मुलामुळे केला आपण व्यवहार, नाहीतर आपण कोणाच्या व्यवहारात पडत नाही. जय हिंद, जय भारत.
मग आहे. हा तो चांगल्या बोली. हा डॉन.
8-10 दिवसापासून बंद होतं, मला वाळला होता ना.
जे ना
बघा 55 किलोचं बोकड आहे, एक नंबर.
आज नाही टाकलं चला मग.
आवडला का बोकड्या?
बोकडा आवडला तुम्हाला पहिले मी सौदा केला सारखा आहे.
कोणती गोष्ट बरं का, कोणती गोष्ट लिमिटमध्ये.
आणि याच्यात आम्हाला सगळ्यात मोठी साथ भेटली म्हणजे ओमराज भाईची.
बर बर,
म्हणजे आपला मित्र आहे तो, भैया बिया नाही, त्याला तुम्ही इज्जत देऊ शकताय, सरबीर म्हणू शकताय. मी ओमराज म्हणून किती काही आलं तर.
बस बस बस, कंट्रोल your emotions. रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लवकरच रंधे भैयाच्या लग्नाला सुद्धा तुम्हाला सगळ्याला यायचं आहे, एवढी गोष्ट ध्यानात ठेवा.
आणि हा नंतर हो, आम्ही तर कंटिन्यू येतच राहू.
तुम्हाला बी आमंत्रण. धन्यवाद.
ए, दिला.
<laughs> दलाल नाही, प्युअर दलाल तू.
किती पसंत आहे तो?
येवा.
आरामशीर. सीट पुढं होतं का?
अय, रील बनायची मामाची आपली शॉर्ट व्हिडिओ मामा तुमचे 30 होत नाही, आमचे 25 होत नाही.
थोडंसं पुढं करून घ्या.
तुम्हाला माहिती आहे यावर कुठं होणार आहे, आम्हाला माहिती कुठं
नाही,
रील बनवून हो.
पा साहिल बघून स्क्रिप्ट.
जेवढी जेवढी मागणी झाली ना तेवढं आपण टाकला आकडा त्याच्यात.
हा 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 ना, या मग आपण बी तेवढ्यात आला, आम्हाला तेवढ्यात फक्त तसं बनवून
किती? 27,500. बाकीचं तू देणार, तू देणार.
वरचे 500 बोनस.
तुम्ही माल द्या.
अडीच हा घेईन आपल्याला.
अरे बाप, तुम्ही माल द्या दोघं. मी तर चड्डी मी कुठंच नाही. मी पुढं ठरे माग कुठं डिक्कीत
हा अरे आलाच बसून घेईन ते, काय लय वस्तू आहे का ती?
नाही नाही, अरे सीटाची मध्ये टाका पुढं दोन्हीच्या.
काहीच अडचण नाही.
अरे.
मित्रांनो शेळ्या बघू शकता तुम्ही.
बायको चारायला ते माझ्या.
बसला आरामशीर. जाऊ दे, जाऊ दे.
चालला औरंगाबादला नाही म्हणणार आम्ही, छत्रपती संभाजीनगरला चाललाय.
बरं बरं, जय महाकाल. गेला भाऊ डिक्कीमध्ये आरामशीर गेला हा. इकडे मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये दोन कमेंट आले होते, दोन्ही कमेंटचा रिप्लाय देतो की पावसाळ्याचं नियोजन कसं असणार आहे. थोडंसं दाखवतो तुम्हाला पावसाळ्याचं नियोजन कसं आहे, काय आहे. आता बघू शकता, हा आपला जुना पुराणा फार्म आहे, ज्याला आपण आपली सुरुवात म्हणू शकतो. सुरुवात तर पहिले बी होती. हे बघा, थोडंसं चिमचिम बघून घ्या पाखरांचं. लाजले होते बी माझ्या नादात, असू द्या. हां, तर हा आपला जुना फार्म आहे. आता घरी कोण नाही आज हां, तर हे बघा, हा मोठा बोध आणि छोटा बोध असे तुरभुसा, हरभरा भुसा स्टोअर करून ठेवलेला आहे. आता हा पूर्ण तुरभुसा आहे. तसं आपल्या बकऱ्या फिरस्ती आहे, पण पावसाळ्यात कधी काय अडचण येईन काही सांगता येत नाही. आता याच्यामध्ये जवळपास दीड ट्रॉली तुरभुसा आपण स्टोअर केलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम पावसाच्या हिशेबानं एकदम पॅकिंग. तर हा आपला एक पावसाळ्यातलं चारा नियोजन थोडक्यात तुम्ही म्हणू शकता. आणि फार्म आपल्याला चालू करायचा आहे, तर इथं आपला फार्म होणार आहे आता. तर येत्या काळामध्ये तुम्हाला पुढच्या एक 10-5 दिवसामध्ये फार्मची सुरुवात कसा झाला, काय झाला हे तुम्हाला व्हिडिओ येतीलच. इथंच म्हणजे असा टोटल समजा ना आता कसा आहे तो 30 बाय 30चा प्लॅन होता, पण मग आपल्याला जे बनवणार आहे ते म्हणजे 30 बाय 30 नका करू, लांबी रुंदी कमी जादा करा. तर बघूयात कसं करायचं काय. आणि थोडं वाढवून घ्यायचं आहे 30 बाय 30चा फार्म आणि दुसरं शेड बी करायचं आपल्याला, तर डबल करायचं आहे. 60 बाय 60च होईल जवळपास. 60 बाय 60 म्हणजे कमी जादा राहील, झाल्यावर सांगतो. आणि हे बघा इकडं हे दाण्याचा मुरघास, दाण्याचा मुरघाससुद्धा स्टोअर करून ठेवलेला आहे. बघू शकता भरपूर आहे आणि एक नंबर क्वालिटीचा माल आहे. आता ऊन पडलं, याला झाकून टाकायचा विषय. आता हे बघा काही झाकवले बघा, याला पन्न्या मारून ओकेमध्ये उन्हाचं थोडं व्यवस्थित करून घेतलं. हे दोन बोध बी केली, हा एक राहिलेला आहे फक्त, याला आता फोडायचं आहे, चालू करायचं. आणि हे बघा ह्या क्वालिटीचा चारा आहे याच्यामध्ये. आता हा बोध ऑलरेडी घालतोय आपण आपल्या शंकरला आणि त्यांना. शंकर आपला जो बैल आहे, वासरू आहे, प्युअर दाण्याचा मुरघास. आणि यांना काय होतं, शेळ्यांना एक तर दूध भरपूर येतं. आता हे बघा तर वाया गेलेली कुट्टी आहे, ही सुद्धा खात्या डोरं, पण आपण घातली नाही. आता हे बघा याच्यात दाणे बघा किती होते, हे पूर्ण टोटल बिट्ट्या होत्या बघा, एकाच ठिकाणी बघा किती पडलेले आहे. आता 1 2 हा जर माल त्यांना खायला असला काऊन दूध नाही वाढायचं. हेच नाही, इकडे खाली बघा तुम्ही, हे बघा बघा अशा दाण्याचा मुरघास लागतो शेळ्यांना. आणि जो पूर्ण टोटल याच्यात पडलेले आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं का नाही काही माहीत नाही, पण टोटल याच्यात हे दाणे आणि हे खाली तर उरेल सुरेले. याच्यामध्ये जो माल भरेल आहे ना आपण एकदम क्वालिटी.
याच्यामध्ये आता आमच्या इकडं 10,000 रुपये ट्रॉलीनं आपण 10,000 रुपयाने एक घेतली, एक 11,000 रुपये ट्रॉलीनं घेतली आणि त्याच्यामध्ये 3 भोत स्टोअर केले. तर 3 भोताची पन्नी ती वेगळ्या पैशाची आणि भोत वेगळ्या पैशाची. तर हा सगळा विषय आहे. बाकी love you all, bye bye. बघू शकता आपलं वातावरण, आपलं शेत. इथं आपल्याला चारा वगैरे करायचा आहे. शेततळ्याचा प्लॅन चालू आहे आता. शेततळं वगैरे झालं की चारा ना आपली विहीर पण इथं. तर असा सगळं व्यवस्थित परिसर आहे, बघू शकता. आणि इथंच फार्म होणार आहे. तर असा काही प्लॅन समोरचा आहे. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. विश्वास ठेवून तुम्हाला जनावरं आपल्या फार्मवर भेटतील. काठेवाडी शेळ्या आता ताज्या लागलेल्या शेळ्या भरपूर आहेत आपल्याकडे, घेऊन जा आणि संपर्क करा.